आजबे वस्तावांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होते अर्जुन आवताडे असतात नवनाथ आवताडे पाटील यांना विनंती करतोय आजबे वस्तूांचा सन्मान करावा नगर जे आजबेवस्तात अहिल्या नगर हे कडे बाबा हा आजबे वस्तांचा सन्मान सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे ओके पंचेचाळीस okay. किलो ग्रीक रोमन हर्षल देसाई सांगली रेड कॉस्ट्यूम शंकर तड्डे सातारा ब्ल्यू कॉस्ट्यूम तयार आहे चालू कुस्तीनंतर चालू कुस्तीनंतर आणि बाकीच्या सर्व खेळाडू सुशांत पाटील किलो कॉस्ट्यूम योगेश गायकवाड सोलापूर रेड कॉस्ट्यूम अभिनव राठोड जालना ब्ल्यू कॉस्ट्यूम एकच कुस्ती होईल आणि अठ्ठेचाळीस मध्ये पाकिस्तानला सर्वांना बाय आहे पासष्ट किलो मानव सदरे पिंपरी चिंचवड रेड कास्टूम सुशांत पाटील कोल्हापूर ब्लू कास्टूम तयार राहायचंय दोन्ही मल्लांनी यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो अमोल औताडे आणि प्रमोद औताडे यांना मी विनंती करते कृपया आपण टेक्चंद वाणी वस्तादांचा सत्कार करावा टेकचंद वाणी वस्ताद हरसूल शाल्लिक कुस्तीचा सन्मान आहे त्या लाल मातीचा हा सत्कार आहे ज्यांनी उभं आयुष्य त्या लाल मातीला वाहून घेतलं त्या लाल माती प्रती असणारी चालू कुस्ती प्रती असणार स्कोर आहे शून्य तीन आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये कार्तिक हकारत पुढच्या फेरीमध्ये दाखल पंचेचाळीस किलो ग्रीक रोमन हर्षल देसाई सांगली रेड कॉस्ट्यूम शंकर तर्टे सातारा ब्ल्यू कॉस्ट्यूम